आज काय नेमका हा कार्यक्रम आहे? वंदे वंदे मातरम गीताला अ, एवढे वर्ष पूर्ण झाले, दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. काय हा सगळा कार्यक्रम असणार आहे, राज्यभर राबवत आहे?
एक स्फूर्तिगीत, युद्धगीत, समरगीत आणि संविधानाने राष्ट्रगीत म्हणून जे गीत आपल्या सगळ्यांनाच, संपूर्ण भारतवर्षाला आणि जगभरातल्या भारतीय माणसाला प्रेरणा देणारे हे गीत, या गीताचं दीडशेवे वर्ष आपण साजरं करतोय. केंद्रामध्ये माननीय मोदीजींच्या सरकारने वर्षभराच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वातील सरकारने, शिंदे साहेब, अजितदादा पवार, आम्ही सगळेच या संबंधातले कार्यक्रम राज्यभर सर्व तालुक्यांमध्ये, सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व विद्यापीठांमध्ये करतोय. त्यामध्ये आज महत्वाचा कार्यक्रम सांस्कृतिक कार्य मंत्रालयाचा सुद्धा सहभाग ज्यामध्ये आहे, ते आनंद मठ, वंदे मातरम गीत या संबंधातलं पुस्तक आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम आज या ठिकाणी पुण्यात होतोय. एका अर्थाने या राष्ट्रभक्तीप्रद असलेल्या गीताला आपण सगळ्यांनी मिळून त्याचा उत्सव करावा या भावनेने आजच्या कार्यक्रमाला मी पुण्यात आलेलो आहे.
पण तुम्ही पुण्यात आहात म्हणून हा प्रश्न, पार्थ पवारांचा हा सगळा का- तीन दिवस झाला जो सगळा घोळ चालू आहे, काल आणि आज असे दोन गुन्हे दाखल झाले, एक पिंपरी चिंचवड पोल- पोलीस आयुक्तालयाच्या अंडर आणि पुणे, पण त्यात पार्थ पवारचं नाव नाहीये. कंपनीत नव्याण्णव टक्के भागीदारी मात्र त्यांची आणि एक टक्का पार्टनरशिप असलेल्यांना इतर अधिकाऱ्यांचं नाव आहे एफ I R copy.
मला एफ I R काय मी पाहिला नाही, पण मला त्याची माहिती घ्यावी लागेल. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच स्पष्ट केलं की कुठलीही अनियमितता ही राज्यात खपवून घेतली जाणार नाही, चालू देणार नाही. त्याच्यावर योग्य तो निर्णय आणि भूमिका आणि कारवाई हे माननीय मुख्यमंत्र्यांनीच काल घोषित केलं असल्यामुळे मला वाटतं तेच उत्तर आता देणं संयुक्तिक ठरेल.
चौकशी समिती याबाबत
अधिकारी अधिकारी निलंबित होतात या प्रकरणात. अधिकारी अशा दबावाला बळी पडतात का? नेते मंडळींच्या फोनवर किंवा नेते मंडळींचं ऐकून काय वाटतं, अधिकारी ऐकत नाही काय?
सरकार पाठीशी घालतंय.
चौकशी या प्रकरणातली चालू आहे. संबंधित चौकशी करणारे वरिष्ठ अधिकारी यांची घोषणा झाली आहे. एफ आय आर नोंद झाला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलंय अनियमितता खपवून घेतली जाणार नाही. मला वाटतं तर चौकशीतनं बाहेर येईल.
स्टॅम्प ड्युटी जी आहे ती देखील त्याच्यामध्ये भरली नव्हती. उद्योग विभागाकडून एक पत्र देण्यात आलेलं होतं की स्टॅम्प ड्युटी माफ करावी. साधारणतः साठ टक्के भरणं अपेक्षित होतं, पाच टक्के माफ झाली तरी दोन टक्के भरायला हवी होती. याबाबत देखील अनियमितता पाहायला मिळते. हे सगळं सरकारमध्ये असताना अजित पवारांमुळे झालंय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय आणि त्यामुळे अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी देखील होते.
विरोधक काय म्हणतायत तो त्यांचं काम ते करतील, पण मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो आणि सरकार असो, थेट एफ आय आर दाखल करणं आणि चौकशी समिती आणि चौकशीचे अधिकारी घोषित करणं, मला वाटतं आता चौकशीची प्रक्रिया एका अर्थाने एफ आय आर मध्ये न्यायिक, अर्धन्यायिक चौकशीमध्ये जेव्हा होते त्यावेळेला सगळ्या गोष्टी सरकारने घोषित केल्या, त्यातनं सत्य बाहेर येईल.
धनंजय मुंडे जरांगे म्हण
आशिषजी, प्रश्न काय माहितीये का? आशिषजी, प्रश्न काय, एकच मिनिट, ह्याला कनेक्टेड आहे. प्रश्न काय माहितीये का, ज्यावेळेस फलटणचं सगळं प्रकरण होतं, मुख्यमंत्री फलटणमध्ये जाऊन तुमच्या नेत्यांना क्लीन चिट देतात आणि हा सगळा प्रकार झाला बारा तासाच्या आत निलंबनाची कारवाई होते, समिती स्थापन होते, कुठेतरी अजित पवारांना टार्गेट केलं जाते का महायुतीमध्ये? कारण फलटणमध्ये असं नाही झालं, दोन दिवस त्याला विलंब लागला आणि इथं मात्र बारा म्हणजे सीएम बाहेरून म्हणतात की हा सगळा गंभीर विषय आहे प्राथमिक दर्शनी, मग कुठं मित्रपक्षांना टार्गेट केलं जातंय का?
ना हा कोणाला टार्गेटचा विषय आहे, ना अनियमितता खपवून घेण्याचा विषय आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमचं सरकार या विषयावर अगदी स्पष्ट भूमिका मांडते. ते स्पष्ट आहे, याची चौकशी झाली पाहिजे. या चौकशीची समिती नेमली, अधिकारी नेमला, एफ आय आर दाखल केला, सगळ्या गोष्टी आता हळूहळू येतील.
जरांगे पाटील म्हणतात की धनंजय मुंडेंनी त्यांना मारण्याचा कट केलाय आणि या संदर्भात असं काही झालंय असं तुम्हाला वाटतं का? आणि खरंच धनंजय मुंडे कट करतील का?
मला वाटतं या स्टेटमेंटवर मी स्टेटमेंट द्यावं एवढी माहिती मला आज तर नाही, पण या विषयाचं गांभीर्य आणि या विषयाची चर्चा सरकारच्या कानावर जरूर आहे आणि सरकार या विषयावर लक्ष ठेवून आहे.
असं काही सुरू आहे का?
दादा म्हणाले की चार महिने आधीपासून मला याची कुणकुण लागली होती.
कोण म्हणाले?
अजित दादा
दादा म्हणाले की चार महिन्यापासून मला याची कुणकुण होती या अनियमिततेची आणि
कुठल्या विषयाची?
व्यवहार व्यवहाराचं जमीन.
जमीन.
व्यवहार जो व्यवहार झाला आहे ते व्यवहार.
ते आता दादा स्वतःच जर म्हणाले तर त्याच्यावर मी भाष्य काय करणार?
राज्याच्या सांस्कृतिक विभागाने एक पडदा एक पडदा संदर्भामध्ये धोरण निर्मिती करण्याचं ठरवलं होतं.
कुठली स्पर्धा?
एक पडदा एक पडदा चित्रपटगृह एक बैठक झाली.
हा, या विषयामध्ये एक पडदा विषयामध्ये आणि मल्टी थिएटर्स मध्ये सुद्धा नेमकं व्यावसायिक निर्माते, कलाकार आणि सिनेमा चालवणारे सुद्धा, एक पडद्याचे सुद्धा या विषयांच्या बाबतीतली समिती नेमली. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी आपलं निवेदन मांडलं. अंतिम टप्प्यामध्ये अहवाल आहे. मला वाटतं महिना दीड महिन्यामध्ये अहवाल येऊन त्या पद्धतीची कारवाई आपण करू.
पुण्यातले जमीन व्यवहार प्रकरणी थेट पुण्यातले जे जमीन घोटाळा प्रकरणी राहुल गांधींनी पण ट्विट केलं आणि थेट पंतप्रधानांना टार्गेट केलं.
हा बघा, राहुल गांधीजींच्यावर मला बोलायला लावू नका, ती झूट की दुकान आहे आणि त्या झूट की दुकान पर बोलणं हे आता संयुक्तिक नाही, चौकशीत सगळं समोर येईल. मला अजून एक मुद्दा मांडायचा आहे की वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाले म्हणून संविधानाने ज्याला राष्ट्रगीत म्हटलं, या गीताच्या उत्सवाचे कार्यक्रम आम्ही सगळे करतोय, देश करतोय. मग संविधानाच्या विषयावर गैरसमज पसरवून राजकारण करणारे काँग्रेसवाले, शरद पवारांच्या पक्षाचे, उबाठा सेनावाले, मनसेवाले आता कुठे आहेत? का वंदे मातरम गीताच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना दिसत नाहीत किंवा ते स्वतः कार्यक्रम करत नाही?
संविधानाच्या विषयावर गैरसमज पसरून मतदारांमध्ये मतदानाचा फायदा घ्यायचा, पण संविधान गीताच्या राष्ट्रगीताच्या कार्यक्रमात ना आयोजन करायचं ना सहभागी व्हायचं, ही दुतोंडी भूमिका काँग्रेस, उबाठा सेना, मनसे आणि शरद पवार गटाची का, हा आमचा त्यांना सवाल आहे.
उद्धव ठाकरेंचा आजचा मराठवाडा दौऱ्याचा तिसरा दिवस आहे. राज्य सरकारवरती टीका जी आहे ती तीन दिवस सातत्याने करता करताना पाहायला मिळत आहे. हे सरकार कंत्राटदारांचं आहे, अजित पवारांच्या पोरासाठी नियम बदलले जातात, शेतकऱ्यांसाठी यांच्याकडे पैसे नाही, अशी टीका त्यांनी आता पुन्हा केली.
त्यांची टीका निराधार आहे. त्यांच्या टीकेतून राजकीय वास येतोय, त्यांच्या दौऱ्यातून राजकीय लाभ एवढाच हेतू दिसतोय. आज शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जायला लागले, पैसे पोहोचले, आठ हजार कोटीच्या वर जी आर निघाले. आवश्यकता असेल तर कॅबिनेटने निर्णय आपल्या अटी शर्ती बाजूला ठेवून करण्याचे केलेत आणि त्या सगळ्या व्यापक परिस्थितीमध्ये सरकार काम करताना राजकीय लाभापोटी उद्धव ठाकरेजी बोलतायत, एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन.
पुण्यात गुन्हेगारी जी आहे ती वाढत चालली आहे, खून होत आहेत, मात्र याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. टोळी युद्ध जे आहे ते राजरोसपणे सुरू आहे. पुणेकर या सगळ्या गोष्टीला त्रासले.
आणि त्याला जोडूनच हा प्रश्न आहे की आज जेव्हा चंद्रकांत पाटलांनी आणि मुरलीधर मोहोळांनी सीपींसोबत बैठक घेतली, त्याच्यामध्ये असं सांगितलंय की गुन्हेगारीचा रेट कमी झाला, जेव्हा की आठवड्याला दोन मर्डर आहेत.
पुण्यात काय बरं, मुरलीधरजी आणि चंद्रकांत दादा पाटील आमचे सक्षम वरिष्ठ नेते, ते याच्यावर भूमिका मांडतील. पण पुणा असो वा कुठेही राज्यात गुन्हेगारीला अभय दिलं जाणार नाही. गृहमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका कडक, स्पष्ट आणि थेट आहे, एवढंच मी त्या ठिकाणी सांगेन.
सांस्कृतिक शहर राहिले का असा प्रश्न निर्माण होतोय.
सांस्कृतिक विभागात आपल्या विभागातर्फे जी स्पर्धा आयोजित होते ती बालराज राज्यनाट्य स्पर्धा बालरंगभूमी परिषदेला देण्याचा जो निर्णय घेतला होता त्याच्यावरती खुलासा आला, पण ती स्पर्धा शासनच आयोजित करणार की त्या परिषदेचं सहकार्य घेणार असा प्रश्न आहे. आणि
परिषदेच्या सहकार्याने बाकी सगळ्यांच्या चर्चेतून आणि ज्यांनी मागणी केली त्यांची भूमिका समजून सांस्कृतिक कार्य विभाग करेल.
आशिषजी आशिषजी, सांस्कृतिक शहर राहिले का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो गुन्हेगारीमुळे.
पुणे ही सांस्कृतिक शहर आहे, आमचा अभिमान आहे आणि पूर्ण राज्यात सांस्कृतिक कार्यक्रमांचा सुद्धा वाढ आम्ही करू.
गुन्हेगारी कशी हाताळणार?